भंडारा जिल्ह्याच्या तुमसर विधानसभा क्षेत्रात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची जनसन्मान यात्रा दाखल झाली असून यात्रेचे रूपांतर सभेत झाले असून या सभेला संबोधित करण्यासाठी राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, राष्ट्रवादी काँग्रेस नेते खासदार प्रफुल्ल पटेल यांनी हजेरी लावत लाडक्या बहिणींना संबोधित केले आहे. तर यावेळी अजितदादा म्हणाले, लवकरच निवडणुका होणार असून महायुतीची सत्ता येताच आम्ही लाडक्या बहिणींच्या मानधनात वाढ करू, तर लाडक्या भावाला देखील आम्ही मदत करणार आहोत. तर दुसरीकडे शेतकऱ्यांना यापुढे कृषी पंपाचे वीज बिल भरावे लागणार नाही, आम्ही वीज बिल माफ केले आहे असे शेतकऱ्यांना सांगत तुमसर विधानसभा क्षेत्रात पुन्हा राजू कारेमोरे बहुमताने निवडून येतील असा विश्वास अजितदादांनी व्यक्त केला आहे.
विरोधक टीका करायला लागले, त्यांच्या पोटात दुखायला लागलं, ते म्हणायला लागले बघा त्यांच्या लाडक्या बहिणी भावांना तर काहीच देत नाही, भावांकडे बघत नाही. बांधवांनो, तुमच्याकडे पण लक्ष दिलंय, तुम्ही पण लाडके भाऊ आहात. तीन हॉर्सपॉवर, पाच हॉर्सपॉवर, साडेसात हॉर्सपॉवर राज्यातल्या चव्वेचाळीस लाख शेतकऱ्यांना त्या महिना एंडला किंवा ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यात तुम्हाला लाईटचं बिल तीन पाच साडेसात मोटर चालवणाऱ्यांना शून्य येईल, शून्य. त्याच्यात असेल की लाईट बिल झिरो, मागचं देणं द्यायचं नाही, पुढचं लाईट बिल भरायचं नाही. मला सांगायचंय, तुमसर तालुक्यांनी, मोहाडी तालुक्यांनी कायम राष्ट्रवादीवर प्रेम केलं, याचा मला आनंद पण आणि अभिमान पण आहे. तालुक्यातील जनतेने सुरुवातीपासून राजू कारेमोरेंना पण साथ दिली, आठ नऊ हजार मतांनी त्यांना निवडून आणलं होतं. आता मात्र उद्याच्या काळामध्ये जास्त मतांनी निवडून आणा, मी तुम्हाला जास्त निधी देईल, हे मी तुम्हाला अतिशय स्पष्टपणे सांगतो.
तर दुसरीकडे अजितदादा म्हणाले, प्रफुल्लभाई येत्या काळात शेतकऱ्यांकरता जितका बोनस मागतील तितका बोनस आम्ही देऊ, त्यामुळे तुम्ही काळजी करू नका, सरकार तुमच्या पाठीशी असल्याचे अजितदादा म्हणाले आहेत.
आज मी या सभेच्या निमित्तानं माझ्या धान उत्पादक तमाम शेतकऱ्यांना सांगतो की प्रफुल्लभाईंनी आणि आमच्या सहकाऱ्यांनी आम्हाला सांगावं की आता आपल्याला धानाला इतका इतका बोनस द्यायचा आहे, आम्ही तो बोनस त्या ठिकाणी तुम्हाला देणार, तुमच्या नुकसान करणार नाही.
तर या जनसंवाद यात्रेला संबोधित करताना खासदार प्रफुल्ल पटेल यांनी गोंदिया भंडारा जिल्ह्याचा विकास करायचा असेल तर मीच करू शकतो, त्यामुळे तुम्ही आमच्या पाठीशी राहा असे आवाहन खासदार पटेल यांनी लाडक्या बहिणींना आणि भावाला केले आहे. यावेळी पटेल यांनी विरोधकांचा चांगला समाचार घेतला.
दादा आज आले आहेत आपल्या भंडारा जिल्ह्यामध्ये, तुमसरच्या या आपल्या परिसरामध्ये, मोहाडीच्या परिसरामध्ये. मी त्यांच्या मनपूर्वक स्वागत करतो आणि जाता जाताना एवढा सांगेल की येणाऱ्या काळामध्ये राजूभाऊ आता हे राजूभाऊ राजूभाऊ ऐक, तुझी इच्छा आहे ना की आपल्या या तुमसरच्या मोहाडीच्या परिसरामध्ये एक चांगला मोठा उद्योग आला पाहिजे, ते आपण पूर्ण करून दाखवू येणाऱ्या काळामध्ये.
किसी की औकात नहीं है भंडारा गोंदिया जिले में, किसी की भी औकात नहीं है ये जिलों का विकास करना. मूर्ख बनाने के लिए, जात पात की राजनीति करने के लिए सब आपके पास आएंगे. विकास करने के लिए प्रफुल्ल पटेल वहां पर खड़ा रहेगा, ये आप लोगों को भरोसा होना चाहिए. एवढाच बोलतो आणि राजू भाऊला पूर्णपणे आपला आशीर्वाद आपल्याला द्यायचा आहे, हे मी तुम्हा सगळ्या लोकांना परत सांगतो. फालतूची गोष्ट काय ऐकू नका. आएंगे, ऐसा करेंगे, क्या करेंगे, बाबा जी का ठेंगा करेंगे, कोई कोई करने वाला नहीं. माझी बहिणा, आता आपल्याला दीड हजार रुपये मिळत आहे. इलेक्शन नंतर हक्काने आपण दादाकडे आणि महायुतीच्या नेत्यांच्याकडे जाऊ, आम्हाला दीड हजार नाही, आम्हाला दोन हजार द्या, तीन हजार द्या, हे सांगायला. पण त्याच्यासाठी तुमचा आशीर्वाद लागणार आहे. भूल थाप में आना नहीं, संविधान बदल जाएगा, कोई कुछ और बोलता है. काय संविधान? जब तक शरद हमारे अजीत दादा बैठे हैं, जब तक प्रफुल्ल पटेल है, शिव शाहू फुले आंबेडकर के विचारों को हम कभी छोड़ेंगे नहीं. और आपके लिए सत्ता रहे ना रहे, मगर ये हमारे उसूलों के लिए हम हमेशा लड़ेंगे, खड़े रहेंगे, ये विश्वास मैं आप लोगों को देता हूं.
तर यावेळी तुमसर विधानसभा क्षेत्रातील विकासासाठी अजितदादा कुठलाही निधी कमी पडू देणार नसल्याचे आमदार राजू कारेमोरे यांनी मतदारांना हमी देत लाडक्या बहिणींची वय ही अठरा वर्ष करण्यात यावी अशी मागणी आमदार राजू कारेमोरे यांनी अजितदादा यांच्याकडे केली आहे.
दादा, आमची एक मागणी होती, ही लाडकी बहीण योजनेची जी आपला वय मर्यादा आपला एकवीस आहे तिला अठरा वर्ष करण्यात यावा आणि सरसकट जे इन्कम टॅक्स भरतात त्यांना सोडून विधवा, परित्यक्ता, वृद्धापकाळ, श्रावण श्रावणबाळ या सर्वांना त्याचा लाभ देण्यात यावा. कारण की ते बी आपला आपला जीवनातला त्रासलेले असतात, त्यांना त्यांना पण दीड हजार आणि आपल्या लाडक्या बहिणीला दीड हजार म्हणून त्यांना पण आपला लाभ देण्यात यावा. तसेच आपला आपण जसे ग्रामपंचायतचे सरपंच आणि उपसरपंच यांचा मानधन वाढवला तसा ग्रामपंचायत सदस्य, पंचायत समिती सदस्य आणि जिल्हा परिषद सदस्य यांच्यासुद्धा मानधन वाढावा. कारण की आज एक ग्रामपंचायत सदस्य जर घराच्या बाहेर निघाला तर त्याला चारशे पाचशे रुपये खर्च येतो. मी आपल्याला विनंती करतो दादा, आपण याच्यावर गंभीरतेने विचार कराल.
तर तुमसर शहरात आयोजित जनसन्मान यात्रेत भंडारा जिल्ह्यातील पंचवीस हजाराच्या वर लाडक्या बहिणींनी हजेरी लावली होती. तर यापुढे महायुतीचे सरकार आल्यास महिलांच्या भक्कमपणे उभे राहून आणखी योजना सरकार आणेल असा विश्वास आमदार राजू कारेमोरे यांनी व्यक्त केला आहे.